आज आहे अंगारकी संकष्टी, जी भरपूर दिवसातून आल्या आणि त्यामुळं केलेले आहेत मोदक. आणि ही मोदकांची शेवटची बॅच आहे. तर इथं नैवेद्याचं मोदक दाखव. तर इथं केलेत नैवेद्याचे मोदक. आणि माझं बाळ काम करायला लागले. ती जी ह्यांनी म्हणजे ते जी गंज काढत होतात त्या गंजाला जे गोल गोल ते तारेच आणलेलं, तर त्यांना काय झालं, त्या सगळ्या तारा तुटले त्या आणि पायात घुसायला लागले त्या. म्हणून श्रीषा, मी मोदक करत होती तर श्रीषा बोलली की मम्मा मी लोटू, आणि बाळा लोटायला अतिशय आवडत होय ना. आणि स्वीटी स्वीटीच्या मागं सगळी कुत्री यायला लागलेत. श्री ए स्वीटी स्वीटी, हा काय आहे बाळा? चिक्कू बाळा पिकलेले नाहीत.
पिकू दे तरी, पिकायला ठेव.
पिकायला ठेवू, ठीक आहे. छान लोटून काढ बाळा. हां, मी पण आले आता, माझं पण काम झालंय. दोघी जण लोटून घेऊया काय. अजून ही पोर्च आवरून घेते.
तू पोरच आवरून घे मी.
हा, पोर्च मध्ये पण तार आलेत ग, सगळा धुरळा उडत होता नाही. चला.
बघ की, हाड केलं बरं. कुत्र्यांच्या मागे लागते आता बघ.
एक बघा. आणि इथं स्वीटी, स्वीटी आणि कुणीकडे गेली काय माहित. स्वीटी इथंच आहे. कुणी काय टाकलंय ती मॅडम खायला लागलेत. तर बाळा किस्ती घाण काय तर खायला लागल्या ग. किस्ती घाण काढल्यास ग बाळा.
बघितलं ना कसं.
थांब, आपण टॉर्च लावूया. तर ही सगळं रेडियम वगैरे काढून फेकलेलं. बघ श्रीषा, अगं हे चिटकलंय खाली, नाही वाटत.
नाही अगं.
नाही चिटकलेलं.
हाय का, हे असं जायला झालं.
भरपूर असते. मी लोटते आता बाळा, आता खराट्याची गरज आहे.
मी इथं वर म्हणजे अर्ध केलं तर पुढचं अर्ध.
होय, कारण ह्या तारा जर एखाद्याच्या पायात घुसल्या ना तर लय वाईट आहे ग.
लय छोटे छोटे तार आहेत.
हो हो, कशी ती भ्यायला लागलेत आपल्या चिकूला. बारक्या बाळांच्या अंगावर जातो म्हणून धरून दडवून न्यायला लागलेत. आता चिकू शाना झालाय, नाही बारक्या बाळांच्या अंगावर जात, होय नाही ग?
हो. पहिलं त्याला काय करायचं नाही म्हणून तो त्याला वाटायचं किती बाळ
जात होता बरोबर. खेळायला लागले.
हातामध्ये घेतलं बघ त्याला.
<laughs> चला, ओके, ते एक आलाय डॉगी काय.
तुझं पायच मोडला.
आणि मॅडम गेल्या कुठं चौकात बसायला भाऊजींच्या जवळ.
मम्मा.
तर भाऊजी आहेत तिथं चौकात आणि ही गेल्या भाऊजींच्या जवळ.
ह्याचा तुझं काय?
ओके, इकडे शिकारी
मम्मी
भेल बघ, चिकू भेल आहे.
हे दोघे नाटक करत होतो.
नाही, दुसरा लंगडणारा बाळा, ह्यो वेगळाच. अजून एक लंगडणार आहे, अजून एक मोठा काळा आहे.
म्हणजे दोघं जोडवा भाव आहेत वी.
हो, चल चल, वेळ व्हायला लागलाय, कामावरूया. 9 वाजत आले. त्यांनी आता गेलेत शेडवरती कलर घेऊन, गाडी घेऊन.
एक काका विचारायला आलं होतं पप्पा कुठं आहे?
कारण कुठलं ग?
आपल्याच इथलं ती.
हा हा,
मी म्हणलं की गाडी, ती म्हणले की गाडी, मी म्हणलं की टेम्पो घेऊन गेले.
तीच की पिकअप घेऊन गेलेत का, आता कलर देऊन येणार आहेत.
पिकअप म्हणजे
कारण हिथं त्या गाडीला आपल्या पिकअप म्हणायचं ग. हिथं कलर का दिले?
म्हणजे कुठं पण चालते ना
हो, हिथं का कलर दिलेला नाही माहिती आहे का तुला?
का?
कारण जी मशीन आहे त्यांनी सांगितलं की इथं देऊ नका, कोणतं वातावरण आहे, सगळीकडं कलर उडल, ह्या मोठ्या आपल्या गाडीवर सगळीकडंच, म्हणून
म्हणजे ह्या झाडांवर.
झाडावर उडू दे का पण. चला जाऊया का? ही बघ की सगळं अंगण स्वच्छ झालेलं आहे, एकदम स्वच्छ. कारण जे तुमच्याबरोबर शेअर करते माहीत असेल तुम्हाला तरी पण, ह्या ज्या अशा तार आहेत तर हा ब्रश एकदम छान होता, पण जसं म्हणजे हे ना काय म्हणायचं ते त्या गाडीला घासल घासल तसं ज्या सगळ्या तारा आजूबाजूला तुटून तुटून पडले त्या, आणि त्याच पायात जात होत्या म्हणून. चला तर आता लोटून तर स्वच्छ झालेलं आहे, लोटून तर आता स्वच्छ झालेलं आहे. आणि ही स्वीटी बघा कुठं कुत्री तवर ही तर भुकायला चालू करत.
तर आत्ता मम्मी लागलेली आहे गणपतीची पूजा करा, हो ना?
आज काय आहे ग?
आज गणेश चतुर्थी.
चतुर्थी नाही, संकष्टी, अंगारी.
हा संग आणि की असं ताट.
बोल.
तर आज गणेश चतुर्थी आहे, हा संकष्टी, आणि मम्मी आता संकष्टीची पूजा करायला
अगं संकष्टी. हा चला आता आपण आरती करूया दोघी जण. चला, दुर्गाने समोर लागलेत अभ्यास करायला.
नाही, दुर्गा भाषण पाठ करताना समूह अभ्यास करता.
भाषण आहे ना तिचं, तिचं पाठ झालेलं नाही, ते करायला लागतं.
माझं सगळं झालं.
होय बाय. चला घंटी घे आता, कर कॅमेरा बंद.
तर आता हे 21 मोदक, कारण अंगारकी चतुर्थीला आमच्या इकडं अशीच पद्धत आहे की 21 मोदकांचा नैवेद्यच दाखवायचा. आणि इथं आहे भात आणि म्हणजे भात, आमटी, भरलेल्या वांग्याचा मसाला, असं देवाला मी नैवेद्याचं ताट केलेलं आहे. आणि किती प्रसन्न वाटतंय बघू शकता. म्हणून मी आज संध्याकाळचीच ब्लॉग तुमच्याबरोबर संध्याकाळचा शेअर करते. तर आज आम्ही जेवण पण काय काय केले ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. आणि अजून कोणच जेवलेलं नाही, सगळी म्हणजे सगळीजणच थांबले जेवायची, कारण आज संकष्ट आहे. आता मोदक वगैरे आम्ही सगळं जेवण जेवून घेतो, तुम्ही पण या जेवायला. तर चला आता मी नैवेद्य दाखवलेला आहे. तर आज जेवणामध्ये आहे शेवग्याची शेंग, भरलेलं वांग, मोदक, चपाती, भात आणि आम्ही आता सगळीजण जेवायला लागलो. चला.
हा हा काही चिकडे ऐकतय का ग?
कुणाचं?
तुझा माझं
नाही,
अजिबात नाही.
ती माझा बाळ आहे ग, सोनूला आहे ती.
आला पण नाही, फक्त चोयाला येत ही.
असं मांडीवर घेतला तर मांडीवर पण बसणार.
ऐक.
I I I I, मस्ती मस्ती करायची नाही, असं खेळत नुसतं सोनूकला.
मम्मा तुझ्या बसलेस का नाही पॅरेंटवर तर लगेच तुझ्या मांडीवर बसणार.
हा शान आहे ग लय.
काय
चिकू भूक लागली कुणाला शोधत येतो?
तुला.
चावलं तुला.
आणि चिकू कोणाचा आहे?
माझा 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 माझा.
माझा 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 माझा.
तो आपल्या दोघींचा पण नाही, तो पप्पांचा आहे.
होय, सगळं पप्पांचाच लाड.
आता पप्पा गेलेत ना गाडीला कलर द्यायला, नेलेलं नाही, स्कूटी बाहेर नाही म्हणून आता.
हे बघा, हे बघा, ह्याचा बघा कारभार.
ओको कसा चावला. ए बाबा,
आणि कसं तोंडात हात घातला का नाही नुसतंच. हो कसं
नुसतं दात लावल्यागत करतो चिकू.
त्याला वाटतंय की आपण त्याला भेटतोय, लय भेटतोय.
भूक लागली,
होय का नाही?
चपाती खायला गेलाय.
हो का? अशी खाता आमचं चिकडूचं पाटी तुझ्या जवळ बघ मग प्रेम
खायला आलाय. प्रेम त्याला नाही खाल्लं नाही तर अशा हाताने चारते मी, मग खातोच खातो.
चिकाला
चला अजून एक गोष्ट शेअर करायची
ते पप्पा आल्या
ना, आताच करूया. तू दाखव,
माझ्या हातात.
तुझ्याच हातात बाई, तू दाखव.
हा मी अनबॉक्स करते, तू व्हिडिओ कर माझा.
हो हो हो.
मम्मी मला अनबॉक्स करायचं
तर एक
म्हणूनच तर मी तुला सारखी म्हणता, मम्मी तुझा व्हिडिओ कधी करायचा, मम्मी तुझा व्हिडिओ कधी करायचा. मी अनबॉक्स करणार.
चपाती आणते बाळा, इथं ठे.
अगे इथंच की.
त्याला जवळ बसलं की कसं जेवण जाते तुझ्यासारखं. तुला पण जवळ बसावं लागतं.
मग आम्ही मागच्या जन्मीची कॉनिक मी बहीण बहीण भाऊ होतो.
होय काय?
मग सगळं
आणि रायबा
तुझा भाऊ होता.
तुझा भाऊ, माझा मुलगा आहे तो.
हा चिकू, रायबा आणि मी.
आम्ही तिघ, दोन मला भाव, एक मी.
बर.
आणि एक आमच्या मम्मी.
अजून याला ब्रश करायचंय.
ही बघ की, ही ही.
चिखल लागलाय ग. खाऊ दे श्रीशू.
चिका असं बसलं का नाही तुला लय असं चिपकू वाटतं.
होय अगं, मला पण अशी एवढा लाड येतो त्याचा, काय माहित कशामुळं.
असंच ना?
हो. आणि मी त्याला आज आत बोलवला नाही. मी गेट लावायला लागला, स्वतःहून आत येऊन बसला.
मग रोज असंच करायचं.
का सांग? कारण स्कूटी नाही ना बाहेर, स्कूटीत बसायला. झालं खाऊन.
अर्धे सर काय चपाती राखली ती बघ, बघा की. खाली खाली.
हुडकायला गेलाय चपाती आहे का तिथं.
तिथले नको आहे साहेब.
तिथं आहे काय?
नाही, सगळ्या मी इथं आणले.
वास घ्यायला लागलाय.
पहिला चिकू आठवायला लागलाय. किडा दिसला कसं करायचा?
चिकू.
मी चालू का?
नाही, त्याला खायचंय, खाऊ दे. चला, चिकून चपाती खाल्ली की तुमच्या बरोबर एक गिफ्ट शेअर करतो. कुणी दिले ते पण सांगतो. चपाती खाऊन झाली आणि आता येऊन कुठं बसलाय तर माझ्या पायावर.
उठल्या लगेच व्हिडिओ करा.
तू तू धरलेस म्हणून.
अगं मी नाही, तुझाच उठला.
ते जर त्याला वाटलं ग आता खेळायला लागल्यास तू, मला हात लावला नाहीस का? काय रे बाळा, सारखं काही होत नसतं तरी नुसतं नुसतं शायनिंग.
शायनिंग. दाखवायला मला इथं इथं चालतं की खंज.
खांज.
खंजायला लागलं का नाही शांत बसता आणि
अगं ब्रश घे त्याचा बाळा. असं नका नाही लावायची, घाण जाती नकात. तिथं असेल खाली खाली. हा, तर स्वीटीला चिकूला असं गोंजरलेलं भरपूर आवडतं ह्या ब्रशनं, पण ही लय लापाट आहे. स्वीटी कशी छान करून घेते का ब्रश. सगळा खेळ.
खुळ्यासारखंच फक्त करायचं. म्हणजे पोटावरच काढलं.
आणि आपल्या गावात काय चालू आहे? भजन. आमच्या मंदिर तेच की आमच्या गावामध्ये विना सप्ताह बसलाय, म्हणजे 24 तास विना चालू, 7 दिवस विना पारायण.
म्हणजे 24 तास?
24 तास कोण थांबवत नाही.
थांबायचं त्यांनी थांबा.
नसतं एक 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 तास ग, प्रत्येकाला वाटून दिलाय. चिकूचे केस बघू शकताय, एवढे निघते त्याच. त्यांचा सीझन आहे का केस निघायचा काय माहित. स्वीटीचं पण असा रोज ब्रश करायला लागतो. येतो इकडे बाळा, भेलाय बाई चिकू हा कुत्र्याच नाही.
आता बघ की जास्तीच्या कुत्र्यांचं.
पाहिजे जाते का? तसंच पाहिजे होतं.
आणि आता कुणाच्या अंगावर पण जात नाही, भेलय. आणि हा ब्रश असा आहे,
मीच घेतला, माझीच चॉईस आहे. होय का नाही? दे मी.
असं केलं की सगळं केस बाहेर येते, कापसासारखी ना.
मी केस ठेवते.
हो थापाडे,
अगं आता मी हिला जपून ठेवणार.
गप्प दे टाकून, तिथं ठेव एका बाजूला.
अगं त्याची नाही बनवणार.
चला तर चिकूला छान असा ब्रश करून घेते, अजून त्याचे केस भर होय अगं.
चिकायला सर्दी भरायची. हो गं.
ठीक आहे बघा, व्हिडिओ चालू असला का नाही तर किस्ता ग शांत, मी काय नाही दंगा करत, मी शांतच असतो असं दाखवतो का नाही मम्मा?
होय अगं.
आणि व्हिडिओ बंद असला आता तुला चावत होता का नाही?
कुठं?
अगं आत्ताच मग अशी
ऐ ऐ ऐ ऐ चिकू, पोत काढून घेणार. दाखव की व्हिडिओ, काय दाखवतो
होय की विचारच बघत असतो.
चिकू. आता केस बघ की केवढं आले.
आणि किती पण आहेत बघा, काही दाखवत
ही दाखव की.
इतके चिका चिकाच करतात.
कालपासनं धडपड चालल्या एका गोष्टीची. कुठल्या
हे जा
ह्याच्यात? तर ह्याच्यात गिफ्ट आलंय हे, आणि ते सुद्धा मुंबईवरून.
हो.
होय नाही? आणि त्या कोण आहेत तर भद्राच्या दुसऱ्या मालकीनबाई,
ते तुम्हाला त्यांनीच दिले,
त्यांनीच दिलंय. आणि त्या काय बोललेत की मैत्रीण, मी म्हणलं नको मला, कारण त्या मेकअप आर्टिस्ट आहेत, त्यांची स्वतःची अकॅडमी पण आहे. म्हणून मी त्यांना एक आपलं म्हणजे सल्ला म्हणून विचारलेलं की मला काजळ घ्यायचं आहे तर कोणतं काजळ चांगलं, कारण डोळ्यांना त्रास नाही झाला पाहिजे. आत्ता मी शुगर पॉपचं वापरते, पण त्या बोलल्या की नको. मग त्यांनी एका साईडवरून आपल्यासाठी काजळऐवजी काय काय गोष्टी दिलेत त्या शेअर करूया.
ते आता तुम्हाला दिसणारच आहे.
आणि नको नको म्हणलं तर काय बोलल्या, एक बहीण म्हणून, एक मैत्रीण म्हणून मी हक्कानं दिलंय. तर कसं आहे नाही,
पैसे the less का?
अगं गिफ्ट दिलंय, पैसे कसे घेतील?
गिफ्ट इतकं महागडं.
गिफ्ट दिलंय ते फुकट. मग आणि ते ओपन करून आपण
आणि मम्मा तुम्हाला त्यांच्या गाडीत लिपस्टिक आवडली होती का नाही? ती पण आहे त्याच्यात. तुझा वास लय छान येतो, तू आता फक्त बघ.
बघू काय. ठीक आहे, दाखव.
ही ती लिपस्टिक आहे.
शिस्तीत घे बा, कळत नाही ग घ्यायला कॅमेरा.
अनबॉक्स करू?
हां कर.
तर ह्यांची आम्ही भरपूर वाट बघितली पण ह्यांनी काय आलं नाहीत. तर हे असं पूर्ण व्यवस्थित पॅक आहे. तर हे वरचं प्लास्टिक काढून घ्यायचं. घे श्रीषा काढून. आणि श्रीषा मॅडमला एवढा नटायची आवड आहे, एवढी नटायची आवड आहे की बास.
फक्त एवढंच डॉक्टर असं विचारायचं स्किनच्या की आता मी मेकअप लावला तर चालतोय का, कारण की माझा बर्थडे पण जवळ आलाय.
ईशाचा बड्डे आला आता 22 ऑगस्टला. अगं ते कुठं काढलंस?
हा तेच काढायचं होतं.
होय ऐगो.
आहे नका जरा डोळ्यात सोडाय.
हाय हाय.
परत जरा सोडाय.
हो चालते, व्हिडिओ झाला की येऊन डोळ्यात घालते तू.
Same duplicate.
Nude colour दिलाय बाळा, त्यांचा डार्क शेड होता आणि हे न्यूड कलर दिले.
वास बघ की.
तर तुम्हाला मी नाव दाखवते, कारण मी सारखी सारखी नावं नाही घेऊ शकत, कारण आपण काही पेड प्रमोशन नाही करत. तर हे नाव आहे काय?
सांग की.
नाही सांगायचं का? काय झालं?
मला वाटलं की चिकाच बाहेर आहे.
चिक्या कुठं आपण आत ठेवून आलोय चिक्कूला. मुश्किल असतेच की. आणि ही आहे आयब्रो पेन्सिल.
ही मम्मीला आणि की लिपस्टिक माझी आणि की पण माझीच आहे.
बर बर ठीक आहे,
हे दोन तुझं.
ठीक आहे. मी फक्त काजळ आणि आयब्रो पेन्सिल वापरते, तू लिपस्टिक वगैरे सगळं वापर.
मी पण काजळ वापरणार. फक्त तू काय काय सांगू का, तू ही खालची बाजू वापर, मी ही वरची बाजू वापरते.
तर ह्याच्यामुळे आपण काय करू शकतो तर
असं करू शकतो आपल्या आयब्रोला कॉम करू शकतो.
हे आपण हां आयब्रो व्यवस्थित सेट करू शकतो, म्हणून हे दिलेला असतो ब्रश आयब्रो सेट करण्यासाठी. तर चला हे ठेव आता, दाखव की काजळ आणि लिपस्टिक.
हो तर ही झालं, ही साईड.
हो दोन साईडला आहेत का?
हो तर
अगं पलीकडच्या साईडनं ओपन कर.
पलीकडनं पण केले.
ते शॉर्पनर त्याचा.
तुला माहित होतं?
होय असतंच शॉर्पनर. म्हणजे मी त्या ताईंनी मला सांगितलेलं त्याच्यात शॉर्पनर आहे म्हणून. तर ही आयब्रो पेन्सिलसुद्धा त्याच कंपनीचे, ज्या कंपनीची तुम्हाला मी लिपस्टिक दाखवली.
तर ही आहे काजळ.
काजळ बघू. हा तुम्ही मोडायचं नाही हं,
मी मग त्याला वापरणारच नाही. मी आता ती मी
ते माझं जुनंवालं तू वापर.
ते मोडलंय.
आहे बॉक्स आणि हे आहे काजळाचं नाव, कारण आपण कसे पेड प्रमोशन केल्या ग होतं, नाव घेत बसलो तर हा.
मम्मा. हा शॉर्पनर जपून ठेव. मी पण घेऊ शकते.
तू सगळंच घेऊ शकतेस. तर त्याचा शॉर्पनर वेगळाच आहे ना. अगं हा शॉर्पनर वेगळाच आहे श्रीशू.
हो. हा शॉर्पनर वेगळा.
अगं हा काजळसाठी आहे.
मग काय?
इथनं काजळ घालायचंय फक्त आत आणि ते टोक करायला.
काजळ.
तर ही
ही मी घेते.
लिपस्टिक.
काय?
बघू.
ह्याचा वासच नाही.
होय की ग, म्हणजे आपण दोन्ही कलर छान पद्धतीने वापरू शकतो. आणि हे म्हणजे मी जर काय वापरत असेल तर आयब्रो पेन्सिल, काजळ पेन्सिल आणि लिप बाम वापरते मी.
आता ही दोन लिपस्टिक माझ्या.
ठीक आहे, ठीक तुझ्या. त्यांच्यासाठी बोल की काय तर दोन शब्द व्हिडिओमध्येच.
हा, thank you, तुम्ही आम्हाला इतकं छान गिफ्ट दिलं. मला ना हे कधीच मी लिपस्टिक बघितलेली नाही.
अशी.
हे फक्त त्यांच्या डार्क कलर गाडीत बघितलं होता.
हो, <laughs> आणि त्या दिवशी श्रीषाला ही जास्त आवडलेलं.
ह्याचा वास लय जास्त आवडला होता आणि त्याचा शेड पण.
अगं त्या प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहेत बाळा.
आता ते आपल्या इथं कधी येणार?
का ग?
सांग की.
आता बघूया की कधी येतात.
त्यांचं घर झालं?
अजून घर चालू आहे बाळा, अजून म्हणजे दिपावळीनंतर घर बांधणार आहेत ते आपल्या इथं.
मला त्या काकी खूप आवडायला लागलेत, कारण की त्यांनी मला मागच्या वेळेस I palette दिलं आणि ह्या वेळेस ही दिलं.
मग कसं आहे? त्यांना मुलगी नाही ना?
छान आहे. नाही मुलगी.
मुलगाच आहे. अर्णव ग, बघितलंय की सगळे आपल्या फॅमिलीनं.
हो.
तर चला, हा छोटासा व्हिडिओ इथे संपतो.
इथेच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि अजून व्हिडिओ आणायचे आहेत वेगवेगळं, पण ह्यांनी नसल्यामुळं, ह्यांनी बिझी असल्यामुळं जे काही डेली रुटीन आहे ते मी तुमच्याबरोबर थोडं थोडं शेअर करते. आणि व्हिडिओमध्ये वेगळं अजून काय येऊ देल ते कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आम्ही लवकरच ते तुमच्याबरोबर शेअर करू. आणि माझा उद्याचा प्रयत्न असेल की आमच्या लग्नाची स्टोरी सांगण्याचा, म्हणजे आमचं लग्न कसं ठरलं ह्याची स्टोरी सांगण्याचा. तर बघू उद्या ह्यांनी व्यवस्थित असलं, कंटाळलेलं नसलं, कारण एवढे हे 2-3 दिवस ह्यांचं म्हणजे दगदगीत गेलेत की बास, दिवस आणि रात्र म्हणजे सकाळी जी जात होतं बिनजेवता ती संध्याकाळीच येत होतं.
त्यामुळं उद्याचं पण काय बघू ह्यांच्या ह्याच्यावर.
लय आता वरचं खाणं झालं पप्पांचं.
होय अगं.
आलं पप्पांचं हात असं
हात
लय खराब झालेला असणार.
मग तेल लावून दे की.
हा.
हात दुखत असतील, सकाळपासून गंज काढतेत बलप्या भाऊजी आणि ह्यांनी.
तेच काय, आता रंग द्यायला गेले, उद्या दिला तर काय होतंय?
अगं ती मशीन आणल्या ना, त्याचं भाडं 500 रुपये कलर द्यायच्या मशीनचं पण. मग एवढं पैसे, मग उद्याचं 500 1000 रुपये झालं असतं ना, म्हणून आज रात्री सगळं आवरून मशीन उद्या देऊन टाकायचे.
मग ते मशीन उद्याच घेतलं असतं काय?
अगं वाटलं आज होईल, पण नाही झालं ना. चला बाय.
चला बाय.